नमस्कार मंडळी तर, आने तसे तर, आने तर आज आहे पौष महिन्यामधील पाचवा रविवार आणि हा शेवटचा रविवार असणार आहे तसेच या दिवशी अमावस्या देखील आहे त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्व आहे तर पौष रविवारी सूर्यनारायणाची कथा त्यासोबत आदित्य रानुबाईची कथा ऐकली जाते ही कथा ऐकल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते आणि आपल्याला सूर्यनारायणाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो तर आज मी तुम्हाला पौष महिन्यातील सूर्यनारायणाची कथा आदित्य रानूबाईची कथा सांगणार आहे व्हिडिओ स्किप करता शेवटपर्यंत जरूर बघा नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये ओम सूर्यायन मह किंवा ओम आदित्यायन मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील सूर्यनारायणाचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल रविवारच्या उपवासाच्या आख्यायिकेनुसार प्राचीन काळी एक वृद्ध स्त्री राहत होती ती नियमितपणे रविवारी उपवास करत असे रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी आंघोळात पोळून शेणानी अंग स्वच्छ करायची सूर्यदेवाची आराधना करून रविवार व्रताची कथा ऐकून दिवसातून एकदा सूर्यदेवाला अन्नदान करायची सूर्यदेवाच्या कृपेमुळे वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता व त्रास झाला नाही हळूहळू तिचे घर पैसे आणि अन्नाने भरत होते त्या वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजारच्याला तिचा हेवा वाटू लागला म्हातेने गाय पाळी त्यामुळे ती शेजारच्या अंगणातून शेण घेऊन येत असे काही विचार करून शेजारच्याने आपली गाय घरात बांधली रविवारी शेणखत न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण सारवता येत नव्हते अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेनं सूर्यदेवाला भोग अर्पण केले नाहीत आणि त्या दिवशी अन्नही घेतलं नाही सूर्यास्ताच्या वेळी वृद्धश्री फुकेने आणि तहाने झोपी केली सकाळी सूर्योदयापूर्ण भतारीने डोळे उघडले तेव्हा तिच्या घरात अंगणात सुंदर गाय आणि वासरू पाहून तिला आश्चर्य वाटले गायीला अंगणात बांधून पटकन चारा आणून दिला शेजारच्याने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू बांधलेले पाहिले तेव्हा ती तिच्यापेक्षा जास्त जळू लागली मग गायीने सोन्याचे शेण केले शेणकत बघून शेजाऱ्याचे डोळे पाणवले शेजारच्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने लगेच ते लगे शेण उचलले आणि आपल्या घरी नेले आणि तिचे शेण तिथेच ठेवले त्या सोन्यामुळे शेजारी काही दिवसातच श्रीमंत झाले गायरोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण करायचे आणि म्हातारी उठण्यापूर्वी शेजारी शेण उचलायची बऱ्याच दिवस त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहिती नव्हती पूर्वीप्रमाणेच वृद्धश्री दर रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून कथा ऐकत असे पण सूर्यदेवाला शेजाच्याची दुर्तता करताच त्याने जोरदार वादळ सुरू केले वादळ पाहून वृद्ध महिलेने गाय घरात मांडली सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले तिला खूप आश्चर्य वाटले त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय घरात बांधण्यास सुरुवात केली सोन्याच्या शेणाने म्हातारी काही झाली आणि तिच्या नवऱ्याची समजूत घालून तिने त्याला नगराच्या राजाकडे पाठवले सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला सकाळी जेव्हा राजाने सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याच्या आश्चर्याची सीमा राहिली नाही दुसरीकडे सूर्यदेवाला एका भुकेल्या आणि तहानलेल्या वृद्ध स्त्रीला या प्रकारे प्रार्थना करताना पाहून खूप दया आली त्याच रात्री सूर्यदेव राजाला स्वप्नात म्हणाले राजन म्हातारीची गाय आणि वासरू त्वरित परत कर नाहीतर तुझ्यावर संकटाचा डोंगर कोसळे तुझा, को तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेल्या राजाने सकाळी उठल्याबरोबर गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत केले राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी देखील मागितली राजाने शेजारी आणि तिच्या पतीला त्यांच्या दृष्टपणाबद्दल शिक्षा केली मग राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारी उपवास करावा रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांची घरे ऐश्वर्याने भरून गेली राज्यात सर्वत्र समृद्धी आली स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्टही दूर झाले कहाणी आदित्य रानुबाईची एका आदित्य रानुबाई तुमची कहाणी आटपाट नगर होत त्या आठपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो नेते समीदा फुलं असे तिथं नाग कन्या देवकन्या वसा वसत होत्या बायांनो कसला बसता वसा तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील माचशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकत नाही तेव्हा त्या ते म्हणाल्या पौषमास येईल पहिल्या आदितवारी मोण्यानं मुकाट्यानं उठावं सचिव वस्त्र सहित स्नान करावं अग्नोदक पाणी आणावं विड्याच्या नागविरीच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रामूबाई काढावी सहा रेगाचं मंडळ करावं सहा सुताचा तातू करावा त्या सहा गाठी द्याव्या पानं फुलं वाहावी पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावा संपूर्ण मास काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोण कड तूप मेहून जीव सांगावं असेल तर द्यावी नसेल तर जोडकसरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं ब्राह्मण वेळेस भिवू लागला काप तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं की भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा याव्या दासी कराल भटकी कराल राणी म्हणाली दासी करत नाही भटकी करत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू पुढे मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणाने लगीन करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाच्या घरी दिले गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारात ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू एक तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही राजा पारदीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधान्याच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पीत नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर आहे तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोते आणली ती नापण घेतली तीन त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकीनं चित्त भावे ती ऐकली नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिन कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिन कहाणी एकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखात सांगितलं मावशी तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन पाळी जाऊन उभा प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटका नेसला आहे तुटक पांघरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदाराने घेऊन या परसदाराने घेऊन आल्या नाव माकू घातलं पितांबर नेसायला कोहळा पोखरला म्हणून मोहरा भरल्या बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा वाटेनं आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढे उभं राहिलं मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अग दासी नो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पकडून होऊन मोहराने भरून दिली बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी सतंग करून घेऊन जा सांगितलं वाटेत रूपाने आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसऱ्या आधी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला पहिल्यासारखा प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ घातलं माकू घातलं पितांब नेसायला दिलं जीव खाऊ घातलं नारळ पोखरून हुण भरून दिला कुठे ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो नारळ गडगडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण नैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानच्या राणीनं घरी नेऊन नाहूमाकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी कोण मोहरा घालून बरोबर दिले सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचवे आदित्वारी तळ्याच्या पाळी ती उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिला ही घरी नेली नावो घातली पाटाव नेसायला दिलं प्रधानाची राणी आदित्वाराची कहाणी करू लागली काय बसा करतेस तू मला सांग बहीण म्हणाली अग अग चांडाळणी पापीने बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला उपाय काय करू तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली पौष मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पायीक आले मलारे पापिनीला छत्र कोठली चामर कोठली पायी कोठले परवर कोठले बाहेर जाऊन दाराशी बघता तो राजा बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली आहे एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेने जाऊ लागली तो पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपल्या पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे रांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही वाटेने एक मुळी विक्या जातो आहे त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला येईल तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोती राणीने येऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवले मनोभावी कहाणी सांगितली चित्त भावे त्यानं ऐकले त्याची लाकडाची मुळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांग वसा कशाला हवा टाकून उतत नाही मातत नाही नाही टाकत तेव्हा वसा राणीने सांगितला पुढे दुसऱ्या मजलेस गेले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरातून कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे त्याला हाक मारले आमच्या बाईची कहाणी आहे तो आला राणीने सहा मोठे घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला राणीनं कहाणी मनोभावी सांगितले चित्त भावे माळ्याने ऐकले माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढेच गेले के स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी आहे तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सर्पाने खाल्ला होता त्यामुळे चिंता क्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी एक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडत आहे मर येते मग ती राणीकडे आली राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिने चित्तभावे ऐकली तिचा मुलगा मनात गेलेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला चौथ्या मजलेस गेले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे याचा शोध करा उपाशी नाही काही नाही मासांचा गोळा हातपाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उलथा केला सहा मोती होती तीन मोती त्याच्या बिंबीवर ठेवली तीन मोती आपण घेतली राणीने मनोभावे कथा सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा मग राणीने त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी आले स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगा पाणी तापला जेवायला केले बसले त्यांना पहिल्या घासास केस लागला ते म्हणाले अग अग कोणाचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होत तिनं आधी वारी खाली बसून केस विचारले होते काळा जवळ डोईचा केस वचनीची कडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्ह मह ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो आता आपण सूर्यनारायणाची बारा नावे घेऊया ओम मित्रायन मह ओम रवयेन मह ओम सूर्यायन मह ओम भानवेन मह ओम खगायन मह ओम पुष्णेन मह ओम हिरण्यगर्भायन मह ओम मरीचयन मह ओम आदित्यायन मह ओम सवित्रेन मह ओम अर्कायन मह ओम भास्करायन मह तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद